नमस्कार, आज आपण SHAMNAGAR CHA RAJA सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ जोगेश्वरी येथे आहोत. आज आपल्या SHAMNAGAR CHA RAJA या मंडळाने पोलिसांसाठी वर्दीची आरती हा उपक्रम केला होता. तर मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दशरथ मोरे इथे आहेत. तर दशरथ, काय सांगाल आपण, काय उपक्रम होता हा?
सर्वप्रथम मी दशरथ मोरे माझी ओळख करून देतो. शामनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष या नात्याने आपल्याशी बोलतोय. शामनगर गणेशोत्सव मंडळ गेली अनेक वर्ष, मला वाटतं 2013पासूनच आपण हा पोलिसांची आरती, वर्दीची आरती या नावाने आपण हा उपक्रम राबवत असतो. तसं आपलं मंडळ गेली अनेक वर्ष अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. पोलिसांबरोबरच आपण पोलीस मित्र म्हणून त्यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम असतो. असे विविध कार्यक्रम आपण त्यांच्याबरोबर करत असतो, आयोजित करत असतो. या सर्वांमध्ये आमच्या विभागातील सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आज वेळेस सर्व महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो. आणि मी याबद्दल सर्वप्रथम आपल्या निगवेडी पोलीस स्थानकाच्या सर्व अधिकाऱ्यांना आज इथे आल्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानेन आणि त्यांचं सहकार्य, त्यांचं प्रेम असंच आपल्या मंडळावरती कायम राहील याची मी अपेक्षा करतो.
आज मंडळाचे उपाध्यक्ष नरेश परब इथे उपस्थित आहेत. तर आपण काय सांगाल या उपक्रमाच्या मार्फत, काय संदेश आहे?
नमस्कार, मी नरेश परब, आपल्या मंडळाचा एक छोटासा स्वयंसेवकच आहे. उपाध्यक्ष या नात्याने आता जे झालेले कार्यक्रम आहेत, जसं रंगूनवाला फाउंडेशन, हा कार्यक्रम आम्ही बरीच वर्षे इथे साजरा करतोय. त्यांच्यामार्फत समाजाला जे समाज प्रबोधन जे चालू आहे, जे जनता जागृती किंवा जे काय असं चांगल्या प्रकारचा असा जो उपदेश त्यांच्यामार्फत जो मिळतोय आपल्या मंडळामुळे, अतिशय वाखाणण्याजोगा आहे. आणि त्यांनी असेच कार्यक्रम इथे आमच्या मंडळात किंवा इतर मंडळांमध्ये जाऊन करावे असं मी इच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने जातीय सलोखा साधण्याचं काम या ठिकाणी विविध उपक्रम राबवून केले जातात. मी पहिल्यांदा असं मंडळ बघतोय की ज्या ठिकाणी जातीय सलोखा राखण्याचं काम प्राधान्याने केलं जातं. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, खरंच आभारी आहो मंडळाचे. आणि असेच उपक्रम प्रत्येक मंडळाने घ्यावे आणि जनतेमध्ये जो पोलिसांविषयी जो दुरावा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या मंडळाला पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो आणि असेच असेच त्यांनी पुढे कार्यक्रम राबवावे आणि जनतेची होईल तेवढी सेवा करावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.